Vedika न्यूजमध्ये स्वागत आहे. आज जिल्हा सैनिक कार्यालय कोल्हापूर येथे ESM outreach programme हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. त्यानिमित्तानं आपल्याला कोल्हापूर जिल्ह्यातले माजी सैनिक
कुमार पाटील.
कुमार पाटील साहेब, नारायण देसाई साहेब तसेच अन्य माजी सैनिक आहेत, ते आपल्याला प्रतिक्रिया देत आहेत.
नमस्कार. आज या ठिकाणी रेकॉर्ड्स BG and centre Kirki Pune यांच्या वतीनं सेवानिवृत्त माजी सैनिकांच्या पेन्शन व त्याचबरोबर इतर कागदी कारवाईमध्ये जी अडचण येते, त्या अडचणीसाठी या ठिकाणी मेळावा आयोजित केला होता. अतिशय चांगल्या पद्धतीनं हा मेळावा या ठिकाणी centre commandant brigadier Paramvir Singh Jogi VSM यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पार पडला. आपण या ठिकाणी बघू शकता की उजव्या बाजूला बस देखील ऑर्गनाईज बॉम्बेइंजीनिअरिंग ग्रुपच्या वतीने केलेली आहे. जे माजी सैनिक साहेबांनी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना या ठिकाणाहून बस स्टँडपर्यंत सोडण्यासाठी बसची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर स्टेट बँकचे प्रतिनिधी, इतर बँकेचे HDFC bank, त्याचबरोबर इतर बँकेचे प्रतिनिधी देखील या ठिकाणी त्यांनी बोलवलं होतं. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आर्मी मेडिकल कोरचे अधिकारी देखील उपलब्ध होते. त्यांनी या मेळाव्यामध्ये उपस्थित माजी सैनिकांना ज्या छोट्या मोठ्या प्रॉब्लेमसाठी औषध आणि गोळ्या देखील त्यांनी या ठिकाणी आज दिलेला आहे. अतिशय चांगला असा कार्यक्रम या ठिकाणी कार्यक्रमाच्या सुरुवातीला चहापानाची सोय सर्वांसाठी करण्यात आली. त्याचबरोबर दुपारच्या जेवणाची देखील सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमासाठी जिल्हा सैनिक कार्यालय कोल्हापूर यांच्या वतीनं अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे. आताच थोड्या वेळापूर्वी सहाय्यक जिल्हा सैनिक अधिकारी सुभाष डोंगरे साहेब यांनी बोललेलं आहे की डिसेंबरमध्ये याहूनही भव्य असा महाराष्ट्रातील जेवढे सेंटर्स आहेत, ट्रेनिंग सेंटर, त्या सर्व ट्रेनिंग सेंटरच्या अंडरमधील माजी सैनिकांना या ठिकाणी बोलवून भव्य असा मेळावा आयोजित करण्याचं त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवलेलं आहे. आजच्या या मेळाव्यासाठी बॉम्बेइंजीनिअरिंग ग्रुपची जी टीम आलेली होती व त्यांनी या टीमच्या माध्यमातून ज्या माजी सैनिकांचे प्रश्न या ठिकाणी घेऊन आपल्या कार्यालयात जात आहेत, त्यांनी घेतलेल्या या आजच्या सुट्टीच्या दिवसाच्या कार्यक्रमाला आम्हा सर्व सैनिकांच्या वतीनं अभिवादन या ठिकाणी मी करतो.